कोकणकर अविनाश आपला मित्र अवी, आम्ही गेल्या 6 वर्षापासून एकमेकांच्या संपर्कात आहोत, परंतु मी पहिल्यांदा संगमेश्वरमधील निवळी या त्याच्या गावी चाललो आहे. एकदम भारी, काहीतरी वेगळं, म्हणजे रात्रीच्या वेळेस ह्या गोष्टी जरा थोड्या पाहिजे. नाश्ता झालाय, डेपोत आम्ही आता चाललोय पुन्हा गाडीत आणि इथून जाणार डायरेक्ट आता अवीच्या गावी. पटवडी वगैरे लावल्या तशा. गावात माणसं जास्त नाही का, मुंबईत गेलीत. कोंबड्यांचा आवाज. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे बरोबर आता वाजलेले 12:15. आज विशेष खास तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळणार आहे, कारण की हा व्हिडिओ आतापर्यंत आपल्या चॅनलवरती असा कधी आलाच नाही. आणि आमचे मित्र खास करून आता निखिल, अवी, आम्ही कॉन्टॅक्टमध्ये असतो, एकमेकांना भेटत असतो. एकमेकांच्या गावी खूप कमी गेलो, म्हणजे निखिल माझ्या गावी आला आहे, पण मी अवीच्या गावी कधी नाही गेलो. तर योगायोग जुळून आला आहे, अवी चाललेला त्याच्या घरच्या काहीतरी कामानिमित्त गावी आणि फोर व्हीलर गाडी होती, तो म्हटला येतो काय, मग आम्ही निखिल आणि आम्ही चाललेलो आहोत अवीच्या गावी. रात्रीचा प्रवास असणार आहे आणि तिकडे जाऊन सकाळ सकाळ मस्त सह्याद्रीतलं रूप, कारण अवीचं गाव खूप सुंदर आहे. माझी इच्छा होती त्याच्या गावी जायचं, तर तो योग जुळून आला आहे. तर रात्रीच्या आता वाजले 12:15 आणि जेवण वगैरे करून आता निघतोय आम्ही गावी.
हाय.
आणि इकडे फॅमिली आमची हे थांबणार सध्या इकडे, कारण यांची शाळा आता सुरू झाली आणि मी थोडासा 2 दिवसाचा वेळ काढला आहे, म्हटलं जाऊन येऊया. तर हे लोक मला मिस करतील, मी यांना मिस करेन 2 दिवस.
हो.
तर तशी पण यांना सुट्टी आहे 2 दिवस आता, तर ते घरीच असतील. आणि पाऊस पण सध्या येऊन जाऊन आहे, गावाला जास्त पाऊस पडतोय पण सध्या परिस्थिती कशी आहे गावाकडे आणि काय निसर्गरम्य वातावरण झालं आहे ते सगळं बघायला मिळणार आहे. रात्रीच्या प्रवासात बघूया काय अनुभव येतात ते, आणि आपले मित्र आहेत ते भेटणार आहेत आपल्याला पनवेलच्या ST स्टँडच्या एरियामध्ये.
जातो पप्पा.
काय आणू तुला तिकडून? गाव खाऊ आणू ना, बघूया गावाला काय मिळतंय. हां, गावचा खाऊ, गावचं काय मिळतं ते घेऊन येतो नक्की.
गावचं खाऊ, गावाला जेली कुठे भेटते? गावाला खाऊ, गावचं खाऊ आणा.
हां, आता चटणीचे मासे हे ते असतात त्यांच्या गावी खूप, तर मिळाले तर आणू, नाहीतर मग काहीतरी आणतो गावचं काहीतरी.
पालेभाजी आणा.
हां, रानभाज्या जास्त असतात त्यांच्याकडे, रानटी भाज्या करा काहीतरी घेऊन येऊया.
गावठी भाजी, रानभाजी.
ही एकच बॅग केली मी, जास्त बॅग नाही केल्यात. या बॅगेमध्ये सगळं आहे माझं सामान. पोचलो आहे पनवेलच्या आमच्या ST स्टँडच्या परिसरामध्ये आणि रात्रीची वर्दळ आहे बघा, मधला दिवस असून पण गर्दी आहे इकडे, कारण की कोण ना कोणतरी कामावरून सुटलेले वगैरे असतात आणि गावी वगैरे जाणारे पण असतात. तर वर्दळीचा रस्ता आता पनवेल तर खूप डेव्हलप झाला आहे. आणि नेमकी गाडी आली बघा, माझ्या अगोदर 5 मिनिटं पोहोचले. काचा बिचा एकदम बंद कर, म्हणजे काय पडदे बिडदे लावले वाटतं.
नमस्कार, आलात काय?
कोकणकर मंडळी भेटले पुन्हा एकदा. हॅलो, कसं आहेस?
या बसा, लवकर जाऊया. म्हणजे
अरे हा पण आहे, हा माहितीच नाही आलाय काय.
आलाय तो, आलाय.
अरे वा,
आले सगळे आले, तर तुमचीच वाट बघतो, या लवकर जरा.
चला बसूया आता आणि जाऊया. बरोबर 12:30 आणि आम्ही चाललोय. 6 वर्षानंतर आम्ही म्हणजे <laughs> यूट्यूब चालू करून अवीच्या गावी चाललोय निवळीला.
बॅगा टाका, बॅगा आतमध्ये टाका बॅगा. गावी चाललो पहिल्यांदा, सतीश दादा पहिल्यांदा येणार आहे.
पहिल्यांदा झालं अवीच्या गावी.
मग पोचतो ना डायरेक्ट.
राहील का?
बाटल्या नाहीत ना?
आजच्या गावात
सॉरी.
बाटल्यामध्ये खोबरेल तेलाचे बाटले. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, उंदीर मामा की.
मोरया. मोरया. जय. माहित आहे, काय माहित आहे ना?
विकास पाठी जागा आहे ना रे,
हो हो हो,
पाय लांब करायचं कर लांब.
आहे कम्फर्टेबल आहे. हा, निखिल थोडा अनकम्फर्टेबल मध्ये.
नाही नाही, ते होईल बरोबर.
त्या सीटच्या इथे पाय टाकू नको म्हणजे झाला.
मुंबई गोवा हायवेचा रात्रीचा प्रवास, मध्ये मध्ये असे रस्ते एकदम सुंदर होते. प्रवास आमचा एकदम आनंदात चालला होता, म्हणजे आम्ही गप्पा गोष्टी करत करत प्रवास करत होतो. पुढे आम्ही थांबणार आहोत नाश्ता किंवा चहा पाणी काहीतरी घेण्यासाठी. लोणावळ्याचा फेमस हे स्पॉट आहे जिथे वडापाव नाही सॉरी अंडा बुर्जी, मॅगी, अंडा मॅगी वगैरे, कॉफी वगैरे चांगली मिळते. ती कॉफी फेमस आहे. दूध किती उकळते बघा इकडे, एकदम भारी, काहीतरी वेगळं. म्हणजे रात्रीच्या वेळेस ह्या गोष्टी जरा थोड्या पाहिजे. अंडा बुर्जी, आपला अंडा मॅगी,
बुर्जी मॅगी.
अरे हा बुर्जी मॅगी,
झोप आले.
Yes coffee.
असं असतं म्हणजे जागा असतो. हा, माहिती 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 माहिती.
आम्ही बऱ्याच दिवसानंतर मित्रमंडळी भेटलो होतो, त्यामुळे गाडीमध्ये भरपूर साऱ्या गप्पा रंगल्या होत्या. कशेळी बोगदा कधी लागला समजलंच नाही. कशेळी बोगद्यामध्ये आता लाईटिंग मस्त लागलेली आहे आणि या बोगद्यातून मी पहिल्यांदा प्रवास करत होतो, कारण की मला या ठिकाणी या साईडला येणं संबंधच नाही, कारण आमचा अगोदरच गाव तिथून फाटा फुटतो मुंबई गोवा हायवेला. आणि हा आत्ता इकडे बोगदा जो आहे त्याच्यामध्ये दोन्ही साईडची वाहतूक सुरू झाली. आतमध्ये प्रवास करताना खूप भारी वाटत होतं. आणि हा बऱ्यापैकी खूप असा मोठा बोगदा आहे मुंबई गोवा हायवेवरचा, ज्याच्यातून पहिल्यांदा मी प्रवास केला आणि खूप छान वाटत होता. 5:30 वाजलेत आणि आम्ही आता चिपळूणमध्ये पोहोचतोय CNG भरायला. मध्ये पाऊस पण मजबूत लागला, इकडे थांबलोय CNG भरायला. तर रात्रीची थोडी तरी झोप पाहिजे म्हणून थोडंसं अर्धा तास थोडासा झोप लागली आणि चांगलं वाटलं, जरा फ्रेश वाटतं आता, कारण की घरी जाऊन नंतर आहे ना पूर्ण दिवसभर झोप झोप असते आणि ते फ्रेश नाही वाटत दिवसभर. थोडासा जरी झोपला ना तरी चांगला वाटतं. 5:45 वाजले, उजडतंय. इथून किती हवी?
इथं अर्धा तास आता चिपळूण, अर्धा तास संगमेश्वर आणि वरती अर्धा तास, एक तास लागेल.
अर्धा तास पोहोचणार, 1 तासात पोहोचणार म्हणजे.
त्याच्यामध्ये आपण मध्ये नाश्ता करायचं म्हणतोय.
चला निघूया इथून आता डायरेक्ट संगमेश्वर.
पाऊस असणारच वातावरण वाटतंय.
एक बाकी काय?
रात्रानी गाडीने असा प्रवास करून ज्यावेळेस सकाळी उजाडतं, तो जो सकाळी झुंजूमुंजू जे वातावरण असतं, आजूबाजूला हिरवळ असते, पूर्ण हवेमध्ये गारवा आणि पूर्ण धुकं पसरलेले हे जे वातावरण, रम्य वातावरण बघून एवढा खुश झालो ना की विचारू नका. मनामध्ये प्रसन्नता होती. आम्ही घरी जाताना गावाची ओढ होती. यावेळेस मित्राच्या गावी चाललेलो. रस्त्याला सुंदर सुंदर नजारे बघत, पूर्ण हिरवळ बघत, हा परिसर बघत आम्ही प्रवास करत होतो. खूप भारी वाटत होतं. आम्ही आतापर्यंत 2 ते 3 वेळा CNG थांब्यावरती आम्ही CNG भरला आणि कोकण रेल्वेचा हा ब्रिज पण. त्यानंतर पुढे आल्यानंतर एवढी धुकं होती ना डोंगरामध्ये, म्हणजे संगमेश्वर पोचता पोचता पूर्ण खूप दाट झाडी लागते स्टेशनच्या बाहेरचा परिसर. आणि आता आम्ही शास्त्री पुलाच्या इकडे आलो आहे. शास्त्री पुलापासून निवळीकडे जाताना एक फाटा लागतो, जिथे शृंगारपूर, कसबा हा अशी गावं लागतात तिकडे. तिथूनच आम्ही चाललो होतो, पण आम्हाला जायचं होतं नाश्ता करण्यासाठी संगमेश्वर ST स्टँडमध्ये. चला आता मी पोचतोय संगमेश्वर डेपोच्या इकडे. सीन भारी.
तर इथे नाश्ता करण्यासाठी म्हणून आपण आलोय, नाही तर यायची काही गरज नव्हती.
संगमेश्वर हा डेपो आहे, त्या समोरचा परिसर. इकडे ब्रिज बनणार आहे. काही दिवसानंतर इकडचा चेहरा मोहरा बदललेला असेल पूर्ण. सकाळची वेळ वाजलेत 6:45 आणि आम्हाला इकडे आहे ना काहीतरी नाश्ता करायचा आहे म्हणून आम्ही आलोय. आणि डेपो आहे तो डेपो पण आता नवीन बनलाय. मी इथं बऱ्याच दिवसानंतर आलोय, जवळजवळ वर्षभराने. डेपोचा नजारा बघा. शिरा शिरा पोहे मिक्स आणि चहा कडक मिळते इकडे.
कसं आहे शिरा मित्र आता? 30 रुपये प्लेट ना?
30 रुपये प्लेट. आणि हे पण मिक्स पण ते तेवढंच आहे,
हा शिरा
सेम आहे, 30 रुपये. शिऱ्याची टेस्ट एकदम भारी, इथलं फेमस आहे.
संगमेश्वरला की फेमस इथला डेपोच्या आतमध्येच मिळतो.
याचा मिक्स कॉम्बिनेशन चांगला लागतो. नाश्ता झालाय डेपोत आम्ही आता चाललोय पुन्हा गाडीत आणि इथून जाणार डायरेक्ट आता अविच्या गावी. निवळी 2 गाव आहेत, एक निवळी रत्नागिरीमधली आणि ही संगमेश्वरमधली. तर आम्ही संगमेश्वरमधल्या निवळी गावी चाललो होतो. वाटेमध्ये कसबा लागला. कसबा बाजारपेठेच्या इकडे हे शिंपण्याचा कार्यक्रम मोठा असतो शिमग्यामध्ये. इकडे छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक बांधलेलं आहे. इकडे आम्ही मनोमन त्यांचं दर्शन स्मरण केलं. इकडे ही सगळी ऐतिहासिक स्थळं आहेत, म्हणजे संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे.
संभाजी महाराजांच्या इकडे हे सासरवाडी शृंगारपूर पण इथून जवळच आहे. तर कसबा, शृंगारपूर इथल्या सगळ्या वाट्यावरती महाराज फिरलेले आहेत. तर त्या काळची जी काही इकडे पुरातन काही मंदिर आहेत, आता हे कर्णेश्वराचं मंदिर, बाजूला संगमेश्वराचं मंदिर आहे, इकडे महाराज यायचे दर्शनासाठी. सरदेसाईंचा जो वाडा आहे तो याच ठिकाणी आहे. तर इकडेच महाराजांना जे काही पकडले तो हा परिसर इकडे आम्ही परत येऊन फिरण्याचं ठरवलं. तर हा परिसर बघण्यासारखा खूप आहे. पावसामध्ये तर या ठिकाणी खूपच छान असं वातावरण झालेलं असतं. आणि आम्ही आता चाललो होतो निवळी गावी.
हे संगमेश्वर मंदिर आता 10 दिवसापूर्वी पूर्ण बुडालेलं आहे, फक्त कळस राहिला होता त्याचा.
हे ना, म्हणजे ह्या मंदिरावर या आपल्या ज्या तालुक्याचं नाव संगमेश्वर आहे का?
हो, असं काही नाही, या मंदिरावर संगमेश्वर नाव आहे.
ओके,
ते हो, 10 दिवसापूर्वी इथे पाणी भरलेलं मजबूत एकदम.
जुनं मंदिर आहे.
तो आमचं म्हणजे निवळीला जायचा रस्ता आहे ना, पूर्ण बंद झाला होता, कारण हे पूर्ण रस्त्याला पाणी होतं.
अच्छा,
हे मंदिर फक्त कळस दिसत होता.
संगमेश्वर मंदिर कसबा, खूप पुरातन एक मंदिर आहे. पण
हा तेव्हा म्हणजे असं सांगतात म्हणजे हा बैलगाडीचा रस्ता होता.
बैलगाडीचा रस्ता होता. हा हा.
हा हा, तो आता आपण जातोय ना तो रस्ता, म्हणजे असं काय मोठा रस्ता नव्हता, तो कच्चा रस्ता होता.
आम्ही कसबा ही बाजारपेठ इथे एक गाव आहे ते सोडलं आणि पुढे असा जो रस्ता लागतो त्या रस्त्याला जे काही वातावरण होतं, समोर सूर्योदय झालेला, अशी तशी कोवळी किरणं जी आम्ही जाताना रस्त्यामधून दिसत होती ती बघण्यासारखी होती. ते नयनरम्य आम्ही डोळ्यात साठवून गावचा प्रवास करत होतो. निवळी या गावी जाताना मध्ये काही गाव लागतात, कारबाटले वगैरे, तर तिथून जो पूर्ण रस्ता आहे तो चढणीचा रस्ता आहे. म्हणजे अगदी तुम्हाला पहिल्या दुसऱ्या गेअरवरतीच गाडी चढवायला लागते. कारबाटले, आपला मित्र रोहित नुसता फिरचं गाव.
हा रोड गेला खाली रोहितच्या घरात. इथून खाली गेलं की 2 मिनिटं केदारनाथला गेला
आता तो नाही, तो गेलाय कुठे, केदारनाथला गेलाय ना. आला असता तर आपण गेलो असतो त्याच्या घरी. तरी बघूया, आमची फेरी होईल तिकडे संगमेश्वरला जाऊन येऊ आम्ही नंतर.
तरी जाऊन येऊ एकदा राऊंड. आजूबाजू आकाशात आहे.
पहिला घरी जाऊया. वातावरण मस्त झालं, असं वाटतं पाऊस कधी पण पडेल. आम्ही ते एसी बंदच केले चिपळूण पासून. अच्छा, तिवरे आला वरती.
वरती नायरी, नायरी शृंगारपूर तीव्र
अच्छा, नायरी शृंगारपूर. आणि हा निवडीचा ब्रिज ना, तू व्हिडिओ टाकलास तो व्हायरल केला तो हाच ना.
याच्यावरूनच पाणी गेलं.
याच्यावरून पाणी गेलेलं आणि पाणी बघा किती भरपूर आहे, स्वच्छ पाणी आहे.
यावर्षी टच झालेलं पाणी वर नाही गेला, टच झालेला.
हा ना, जबरदस्त आहे पाणी बघा मस्त एकदम. अशा मला भरपूर सारे नद्या लागल्या आणि छान. आता इथून पूर्ण चढ आहे ना, गाव जाईपर्यंत 3 किलोमीटर पूर्ण चढ आहे. आणि पूर्ण असं वाटतंय ना आता पूर्ण लवकर जरा पाऊस पडले, भाजी पण दिसायला लागली तिकडे भारगीची.
हो
आता आवीच्या भाज्यांचे व्हिडिओ येतील.
होय, हव्याच्या गावाची चाळीसपासून.
आणि रस्त्याला भरपूर सारे इकडे शेतजमीन होती, ती आता लोक करत नाही इकडे कोण.
हा, आता लांबची शेती नाही करत, जवळचीच करतात.
हा, आणि लोक आता हळूहळू मुंबई शहरात इकडे तिकडे, गावालाच नाही कोण राहिले आता.
मेन काय इथे राहणारेच राहिलेत फक्त वयस्कर.
मी आता सेकंड वर चढवली, फर्स्ट वर पण चढायची नाही.
हा, तेव्हा नाही फर्स्ट.
एकदम बेकार टोके.
आता त्याच्यामध्ये आता ठीक आहे, चढण खराब होता ना.
हा ना,
हा चढण होता तो सर्वांना असं येत होता ना.
एवढी 0 किलोमीटर.
हा पुढचा ड्रायव्हर मदा खाली.
फायनली पोचलो आम्ही निवळीमध्ये, अवीच्या गावी.
हा बघ टायगर.
टायगर आला बा.
हा ना, अचानक आलेला डॉगी आहे.
तू त्या व्हिडिओ दाखवला मागचा तो का?
हो हो, हा नेमका कोणाचा आहे काय माहिती नाही.
गावात आला डायरेक्ट, इकडं झाला.
गावात आम्ही एक जंगलात जात होतो ना, अचानक आम्हाला जॉईंट झाला.
तू तो छत्री सुद्धा गेला तो.
हा, आणि मग आता जो बारकू बोललो ना मगाशी, त्याच्याकडे असतो.
हा.
मस्त आहे.
त्याला पण दे.
चला, मस्त पक्षाचा आवाज आल्याला एकदम एक नंबर वाटतंय, शांत.
आता नको, नंतर नंतर.
ओळखलं तुला. त्याला सांग बिस्किट आणलंय तुला.
हा, नंतर खाऊ नंतर.
हिलावताय बा.
हो हो हो.
अरे भरपूर दिवसांनी आलाय.
हा रे बाबा, हो हो हा.
अरे हो, नाही सोडणार तुला, जाणारच नाही, थांब.
आता थांबणार आहे 2-3 दिवस.
समजलं बा त्याला लगेच.
खुश.
खुश.
हो हो.
माझा वास बंद आहे.
अरे हा थांब,
लय भारी कुत्रा आहे रे, समजतं त्याला सगळं. तो करतो म्हणजे बोलतोय तो.
बोलतोय तो काहीतरी. आला आला आला.
आला माझा राजा आला.
चला फ्रेश वगैरे होऊया.
चला कुठं जा, गाव पूर्ण फिरायचा, पण नंतर आरामात फिरू जरा दुपारी. गावचा फीलच भारी एकदम. आम्ही बघा किती वाजता पोचलो. जास्त थांबलो नाही आम्ही. चिपळूणच्या इकडे CNG भरायला थांबलो, त्यानंतर संगमेश्वरला थांबलो, नाश्ता केला, तिथे अर्धा तास गेला. हा अवीला भेटलेला कुत्रा आहे, टायगर नाव ठेवलंय, रानात भेटला.
आई बरं आहे ना? तिकडे राहतो मी.
अरे हा बघ ग्रीन ग्रीन.
काय रे
हो.
पडवडी वगैरे लागत असे. गावात माणसं जास्त नाही का, मुंबईत गेलीत. गावचा फीलच वेगळा असतो एकदम. कोंबड्यांचा आवाज, इकडून एंट्री अशी. आम्ही आलो इकडून असं. गावात घरं असे आहेत, थोडेसे दूर दूरच आहेत, काही जवळ आहेत. अवीची आई अवी सध्या इथे राहतात, त्यांचं घराचं काम चालू आहे ना म्हणून.
मी जाणार. बोललो ना मी पहिले जाणार.
कौलारू घराणंच चांगला शो येतो,
हा बोललो ना आता बघ.
फुल गावचा फील येतो.
हा मी पहिला जाणार. नाही चावणार. चावणार असेल तर मग हातच नसतो लावून दिला.
अवीच्या घरी पोचलोय, म्हणजे हे सध्या टेम्पररी घर. तिकडे आई आहेत, आईना भेटलोय. आईंची तयारी लगभग <laughs> भाकऱ्या वाजायची.
सांगून ठेवलेलं भाकरी खायची आहेत ना.
हा, बाकी आई बरे आहेत ना? आईना पहिल्यांदा भेटतोय आणि अवीच्या घरी पहिल्यांदा आलोय. हे लोक आलेले सगळे. तू बी काय सांगितलं?
मी पहिल्यांदा.
तू पण पहिल्यांदा आलाय. हे तर बऱ्याच वेळ आले. सीध आणि हा हा इकडेच असतो.
याच्याकडे नजर ठेवायला लागणार आहे.
हा हा काहीतरी इकडे बऱ्याच काही गोष्टी सांगत होता.
ह्याच्याकडे नजर ठेवला हा सारखा सारखा
संगमेश्वर मध्ये काहीतरी मूर्त आहे.
हा काहीतरी हिंट लागत नव्हती आम्हाला इथे.
याचं काहीतरी मूर्त इथं पाणी सारखा सारखं येतोय.
आई पण आलेल्या पटकन बोलून गेली. हा तर आमच्याकडे रोजच येतो.
हा ना,
हा नाही बोलते हा रोजचा आहे.
हा रोजच
हा
रोजचं आहे.
आहे.
रोजचा आहे म्हणजे हा काहीतरी गडबड आहे.
गडबड आहे माझे.
म्हणजे मी नसल्यावर पण बहुतेक आई कधी आलाय काय इकडं बघितलंस काय?
तेव्हाच तो गाडी गावी ठेवतो वाटतं.
झोप गेली माझं मनात आलं
तो हा कसा आहे रे?
झोप अर्धा तास तरी पण नाही झोपलो मी.
झोपू थोडा वेळ.
तो लाइटिंग
मी पण नसेल.
अरे डुलक्या काढल्या आपण.
वाला कुठला तो?
मी तर पुढेच होतो, तर मोजून मला वाटतं 5 मिनिटं झोपलो असेल बस.
नथिंग.
गावात कोंबडी भरपूर आहेत आणि गावात मेन म्हणजे आहे ना शांतता खूप भरपूर आहे. आणि आता मी ब्रश घेऊन चाललोय अवीच्या घराकडे, छत्री घेऊन चाललोय कारण पाऊस धरलाय. आणि अवीची आई म्हटली की पाऊस बराच टाइम नाही पडला तर पडेल आता, कारण पाऊस तुंबतो तुंबतो नंतर पडतो असं ढग येत असतं. तर सगळे शेतावर चालले आहेत, फोड बेर सुरू आहे गावाला जोरात. आवनं झाली की लगेच लावायला सुरुवात करणार.
कधी किती जास्त
तेव्हापासून ठरलं, तेव्हापासून.
गवतांचे वाडा असं बघायला भेटणार आता कुठे, गुरांचा वाडा.
याला पण ओळखत असेल ना?
नमस्कार.
सतीश. बंटी पण मुंबईला शिफ्ट झाला ना फायनली.
हा ना,
बरेच दिवस होता.
चल ना बाबल्या आहे ना.
ST आली वाटतं आता,
8ची ST.
मस्त वाटतं.
शिव कसा बसला इकडे सोना.
अविशा फायनली घराजवळ पोहोचतोय आम्ही.
लावलंय.
हे बघा घर अविचं.
लाईट परत होता ना रे.
पण हे भारी केलंय, मस्त वाटते, पडवी छान वाटते. वरती वाढवल्यानंतर पण आणखी भारी वाटेल. गावाला आलो आणि फुल पाऊस. आज दिवसभर पाऊस लागेल वाटतं. वाटत होतं येऊन जाऊन आहे.
बाबा दातून आली सरे बरसून आल्या, झाडा झाडा पाऊस आला.
पडवीचा कॉन्सेप्ट
मस्त रिपरिप पाऊस पडतोय आणि ओटी ओटी बसून असा निवांत नजारा बघायचा. काय सुख आहे, म्हणजे हे या गावचं सुख आहे हा.
पडवी त्यासाठीच काढली रे.
नाही पण गावी आपल्या कोकणात सर्रास हे अशा गोष्टी अनुभवण्यासाठी लोक पैसे देऊन येतात. आपण तर आपल्या गावी
आता पुढच्या वर्षी यांना मी घेऊन येणार आहे खास.
हा एक नंबर वाटेल.
टेरेस वरून व्ह्यू बघतील ना.
आईने आमच्यासाठी नाश्ता तयार केलाय, भाकऱ्या, इकडे घुगरवणी,
मालवणी झाले आमची आणि आता घुगऱ्या
हा
आम्ही कोलगेट नाही नेला मग विसरलो.
खातो.
पावट्याची भाजी, म्हणजे पावटे फुगवून घालून.
मी तयारी तयार.
इकडे आई आहेत, आज थांबल्यात घरी, नाही तर शेतावर गेले असते लगेच. मला माहिती आहे ना, गावची माणसं घरी कधी थांबत नाही,
छोटं मोठं छोटं मोठं काहीतरी चालूच असतं.
चालूच असतं काय ना काहीतरी. या जेवायला.
सगळे एकत्र असले ना की वेगळीच मजा येते. आता बघू.
आणि पावसात असं काय पहिल्यांदा झालं ना इकडे
हो.
आणि आता 2 मिनिटात, 2 ते 3 मिनिटात पाऊस येणार आहे.
येणार आहे, खालून धरलाय तिकडे.
आपल्याला असा झालाय ना, सडनली सडन झालाय.
योगा अचानक. चला जाऊया.
हो, ते झोपलाय गाडी.
आमचा सिद्धभाऊ झोपलाय, सेठ झोपलाय गाडीमध्ये, तो आता उठेल नंतर मग बघूया जाऊ आम्ही कुठेतरी. हा व्हिडिओ संपवतो इकडे, भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, सी you.